तर हाय गाईज, नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत असं. आणि आज हा रविवार, तर सगळा शांततेत चाललेला आहे. एकदम मस्त की सकाळ झालेली आहे. लेट उठान आणि नाश्ता केला ना औषध आज ह्या आंबोळे केला ना आणि चटणी केला ना. तर नाश्ता करूया पहिलो, मग चिकन आणून होतं तर चिकन पण घेऊन ये. आणि दुपारी बघू काय होतं आता, तोपर्यंत आधी नाश्ता करून भूक तर लागली आहे. आताच आंघोळ वगैरे झाली आहे, तर चला पहिले नाश्ता करूया. तर आवशीन नारळ अमावास्या घरात अमावास्याचो नारळ देवचो हा. आमच्याकडे हर दर अमावास्येक नारळ येतात. आणि अगडे हा असं पोळी काय काय काढलं, डोसे काढले ना,
डोसे.
आंबोळे काढणार दुपारी चिकन.
चिकन आणि आंबोळी.
तर नारळ द्या पहिलो की खाऊन घेऊ मी.
नारळ आधी आणि मग खा.
पहिलो नारळ, पहिलो देव, मग पोट. तर पहिलो नारळ द्या आधी, नाश्ता करूचा प्लॅन कॅन्सल. आणि मग खाऊ बसा. चटणी इडली चटणी चटणी
इडली नाही, डोसा
डोसा
आणि पोळ्या जेवायचं. चल. डोसा खाऊ.
तर नारळ देऊन झालेलो आपलो. आता नाश्ता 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 करून घ्या. चला खाते पण भूक लागली.
तर वाजल्यात 3:30 वाजल्यात आणि आता जातो आम्ही वरती, आंबे चोरू जातो. बघतो किती भेटतात चोरून आंबे आमका. गळ घेऊन इलेलो, लक्षात ठेवा, ह्यो ह्यो पण माणूस आमच्याकडनं.
नको धरू त्याच्या. चलत जा ना.
तर बघतो, गाडी घेऊन जा.
चलत चलत.
चलत काय काय आणतला को हाड.
हा हा
कशा?
वाटे येतात, चल गाडी.
तर गाडी घेऊन मला लवकर इलो असं असं म्हणून.
करंदा.
तर जर हा व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला तर आम्ही
आंबे चोरायला चाललो.
बघून ठेवा हे दोन चेहरे.
नाही दिसला होता, मारबीर खाला होता, वेगळे होतील.
तर चला जातो, वाटत काय दिसला तुम्हाला दाखवून नक्कीच. तर चला.
वाटेल.
तर मित्रांनो, करंदा भेटली आमका यावर्षी पहिली करंदा खातो. तो आता तोडता तिकडे. गोड होत.
दाखवीत राहायची नाही आता, खायची. अजून पण पुढे आपका भेटणार आहे.
गोड होत.
कोणाकडे असली तरी न्यावा. काय माल हा.
एकदम गोड होत.
अशी आहेत की साखरेची पाटी काढते ना. चला.
चला पुढे जा. अजून पण भेटलो वाटतं, बघूया अजून काय काय भेटतं आपल्या.
बाग आमचं पुढे आहे.
हम्म?
आंबे चोरूचो.
काय ना सगळा राहणार होता. कांदा बाकी मस्त.
अर्धांचो आम्ही एक न दुसरो प्रॉपर असो व्हिडिओ बनवची. सध्या आंबे चोरू जावचे आमचा, त्यामुळे जरा घाई हा, जास्त दाखवता येणार नाही.
त्यामुळे आमका परत व्हिडिओ टाकलो की मारती बिरती.
हो. आंबे चोरूया जाऊन, बघूया कोणते भेटतात काय. काय नाही कडे घरा बिरात नाही, लोकांचे बागेच, बाकी रानच हा. आणि ह्या साईडला मोळू हा सगळे खाली.
माळ्यांच्या मुळे.
बघा किती आहेत. पण वर ती काटूक भेटायची ना आमका.
हा.
मोपत
भारी रे.
करंदाच करंदा. अरे हा. गोड हत?
त्याच्यापेक्षा.
म्हणजे हा आला सुकला. आंबट बा. आंबट भेटले, आंबटच माय. करंदाच करंदा मोपत काय काय गोड, माका दोघे आंबटच भेटले.
नाही, काय काय गोड
सगळीच करंदा गोड नसतात, प्रत्येक ठिकाण वेगळी लागतात. आता आंबट भेटले आहेत.
गोड असले की आम्ही सांगत तुमका.
काय काय स्पॉट आहेत ते बघून ठेवा. तर हे बघा, हे पहिले आमका भेटत जमिनीत पडले काय मी डोळे म्हणून. हे बघा, बघू शकतास, थांबा दाखव तोडून आईच्या गावात. हे बघा, बघितलंस तर ह्याच्या आतमध्ये बुबुळासारखा. तर हे बघा काय असतात मग डोळे म्हणून काय मी काय म्हणतात आमका माहीत नाही, कोणाक माहीत असेल सांगा.
डोळे डोळे.
हे बघ, हे दाखवा.
अशी. पण हे लहानपणी खंय पण भेटत आता बघ बघ. असे लाल आणि काळे. अशी जुनी आठवण लहानपणीची वाईट बरा वाटतं आता काय काय नवीन दिसला की. <laughs> जाया पुढे. आणि उपयोग काय माका माहित नाही तो काय कोणाचं माहित असेल सांगा. बाकी तो एक ठेवून देतो.
आम्ही तुमका देऊचे.
हो.
चालेल, पण पैसे घेऊचे.
तर चला पुढे जाऊया. आंबे खंय ते बघूया.
चला.
चला.
कोण आहे आम्ही कोण
तर इलो काल तो पोचलो. तर बघतो आंबे.
कोणतेच नाही. लाल.
आंबे बघूया भेटतात काय.
कोणाची होती? आपल्याला माहित नाही.
वो पर डे में जाना है अपने को.
ये नहीं है.
नहीं.
वो अभी मार खाता नहीं ये है.
<laughs> हाँ, पैसे वाटा दिया पैसे नहीं पैसे हाँ.
अच्छा. हा.
पैसे के लिए.
कोणते नक्की गाडीचं चोरीचं.
ये तर.
आम्ही सुरजांचे आंबे चोरू केला. सुरजा बगल्याचे.
ही बघ बघ वाटा.
ए, सुरजा बगल्याचे आंबे चोरू केला.
तर चला जवळपास इलो आंब्यांच्या. हो पिकलो लावून बोललो खाऊन टाकला खाल्लो का?
झाड पिको.
नाही रे चांगलं माय.
माल.
पहला ही माल मिल गया अपने को.
चोरीचा.
ना कोई कल्टर ना कोई.
कलटा हा रे टाकून. कलटा आहे.
ओरिजिनल पिकलेलो हा. झाडावर पिकलेलो आंबो भेटलेलो आपल्याला.
झाड पिको आंबो.
झाड पिको.
हे बघ वाटा.
ही बघ खंय कळंबा. अशी दळणवळणाची वाट आमची.
सुरजा बगलो असतात मुंबईत, त्यांचे आंबे आम्ही चोरता. ते काय येतले नाही होत.
ही बाई बघ कळंबा. ही बाई बाई. आंबे विसरतोय कोणी. पाहिला आंबे काय?
आंबे गेला पण झाडावर आंबेच नाही हो.
अरे
कलमा हो ती बघून भीती वाटतं. आंबे हे दोन ते दिसले होते वरती हो.
होय दिसले तुका?
दिसले दिसले दिसले. खाली गेलो.
हा. वर वर होते रे.
चढ आणि काढ. मेरे पास दिखा मत अभी.
तर आंबे आम्ही चोरूक नेलो आमच्या आंब्यावर. आता मनशाला चोरू केलो. आंब्यावर काहीच नाही जास्त.
आणि फक्त तुमका हसूसाठी पहिलं चोरू पण.
हो. आंबे पे कुछ दिखाई नहीं दे रहा ज्यादा कुछ. रात तेवढं काढतो आणि घरात चढता हाय. अय उडवलं. हॅलो. हाय तर होतं जाय तू.
दे माहिती गावतो.
गावातील तेवढंच का बरं.
खालच्या खांद्यावर जाऊ का? ह्या खांद्यावर बसून काढू गेला. धोरण नाही तो.
जा. दिवसामध्ये लागतं का? हापूस आंबो हा बोलतो मोठं माहिती. आंबे आमचे स्वतःचे, चोरीचे नाही बाबा. हे माझे चोर आणले नाही.
अजून घालूची माहिती नाही आहे का? अजून तुका घालूची माहिती नाही हा.
काय?
आंबो गळात.
<laughs> आंबे माय दोन दोनच काढतो, जास्त अपेक्षा नाही मला.
<laughs>
हा बसलो.
A1.
A1 क्वालिटीचा आहे आंबा आमच्या. काय खतबीत न घालता तो आंबो होतो. पहिला आंबा चांगला हा असा. आमका आंबे येता, आमका माहित आहे, आमच्याकडे आंबे नाही आहेत.
थंयच होत ते काढत दे.
ह्याच्यात ह्याच्यावर पण काढू, ह्याच्यावर पण ह्याचे बघ. आडा. खालसून घालू. तर फायनली आम्ही एवढे आंबे काढलो, एवढे भेटले, दाखवतो. एवढे भेटले आंबे आपल्याक. एवढी पिशवी आहे. किती डझन असतील रे? एक पिंको आंबो भेटलो मगाशी. जातो घराक, उशीर झालो, परत जात आहे बाजारला. तर चला, आजचा व्लॉग आम्ही हयच संपवतो. आजचे काम आज झालेले आहेत. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यार.
सबस्क्राईब करा. आता
चला, दोर काढता. तर चला, बाय बाय.
आणि हे आम्ही ट्रान्सपोर्टला पाठवतो त्याला.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
दुबई जाणार.
मागा नको कोणी आंबे, एवढेच आमच्याकडे, कमी आंबे आमच्याकडे. विकत हवे तर भेटतील.
मागा हवे असले तर पैसे द्या आणि आणून देऊ.
तर चला, बाय बाय.